खरं म्हणजे अलीकडच्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या देशामध्ये वेगवेगळे स्टंट केले जातात. विकासाचा मुद्दा बाजूला आहे. आता ते डॉलर, $1 खरेदी करायला आता आज सकाळी 88 रुपये आणि 15 पैसे लागायला लागले. ते मनमोहन सिंग होते त्यावेळी काहीतरी 60 रुपयाच्या दरम्यान होता, तर त्यांच्यावर टीका झाली. आता 90च्या जवळ डॉलर पोचायला लागला आपला. आमची प्रगती आहे का अधोगती आहे याचा अर्थतज्ञ विचार करतीलच. आम्ही या देशामध्ये कधीही पाकिस्तान बरोबर युद्ध करताना शेजारच्या कुठल्याही देशानं मध्यस्थी केली नव्हती. तो ट्रम्प 40 वेळा सांगतोय वाघमारे की मी युद्ध रोखलं. काल परवा तो व्हिडिओ आलाय बाहेर, तो म्हटला की मी फोन केला त्यांना आणि त्यांना सांगितलं 24 तासात थांबवा, हे चालणार नाही. 24 तास राहिले, 5 तासातच थांबलं म्हटलं. त्यालाही वाटलं होतं बाबा 24 तासात थांबतंय की नाही, 5 तासात आपण युद्ध थांबवलं. आपले लढाऊ जवान लढत होते आणि आपण या ठिकाणी बाकीच्या वेगळ्या कारणाने आपलं युद्ध थांबवायचा विचार करतो, थांबवतो. आमची अपेक्षा होती, तुमच्यासारख्या तरुण अजिंक्य तरुणांची अपेक्षा होती की आपण जाऊन पाकिस्तानने तो ताब्यात घेतलेला काश्मीरचा प्रांत तो ताब्यात घेऊया. पाक व्याप्त काश्मीर ताब्यात घ्यायची एवढी संधी मोठी दुसरी कधीच नव्हती. नाही झालं. परराष्ट्र मंत्री म्हणतात की आम्ही पाकिस्तानला कळवलेलं, आम्ही जरा उद्या करतोय. अरे सांगून त्यांना म्हटलं ते आतंकवादी त्या खोल्यांमध्ये आणि बंकरमध्ये बसले असतील का? पाकिस्तानला विरोध हे पूर्णपणाने या भारतातल्या प्रत्येक माणसाच्या मनात होतं. सगळा देश तुमच्या मागे होता. तुम्ही का नाही पाकिस्तानचा पूर्ण नायनाट करण्यासाठी पावलं उचलली? त्या ट्रम्पच्या नादाला लागला, त्या ट्रम्पने आदेश दिला म्हणून गप्प बसलो. परत त्यांनी टेरिफ पण नंतर वाढवलं, 50% झालं टेरिफ. <laughs> ते तर नाही, आता कापसाची आयात पण कमी केली, आयातीवरचा कर काढला, कापूस कमी दराने यायला लागला. देशातल्या कापूस उत्पादकांचं मात्र, देशातल्या सोयाबीन उत्पादकांचं मात्र अनेक प्रश्न आहेत, ते जाऊ दे, तो विषय आजच्या सभेचा नाहीये. पण मी या ठिकाणी यासाठी हे सांगतोय की ह्या देशाची प्रगती व्हावी, या देशात सगळ्यांनाच वाटतंय की या देशाची प्रगती व्हावी, जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हणण्याची आमची सगळ्यांची धारणा आहे. अलीकडे काय चाललंय, शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं.
शिवाजी महाराजांचं मुस्लिम विरोधी होते असं सांगायचं काम अलीकडे चाललंय. त्यांचे शिवरायांचे अंगरक्षक ही मुस्लिम होते. हे विजापूरकर, आदिलशाही, निजामाकडं हिंदू सरदार होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडे मुस्लिम सरदार होते. मुस्लिम लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात होते आणि त्यामुळे माझं मत आहे की शिवाजी महाराजांचा लढा हा धार्मिक नव्हता, हा स्वराज्यासाठी होता. जे त्यावेळी मुघलांनी आणि आसपासच्या सत्तारूढांनी या महाराष्ट्रामध्ये लोकांना आनंदविच्छळ करण्याचं, त्यांना प्रचंड त्रास देण्याचं जे काम चाललं होतं ते थांबवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांची तलवार त्यांनी उपसली आणि स्वतःचं राज्य निर्माण केलं, जे रयतेचं राज्य म्हणून त्यांनी निर्माण केलं. त्यांनी कधी म्हटले नाही की हे माझं राज्य आहे. तुम्ही दृष्टिकोन बघा, त्यांनी रयतेचं राज्य निर्माण केलं. सर्व जाती धर्मातली लोक या त्यांच्या सैन्यात होती. त्यांनी त्यात मराठा असेल, माळी असेल, धनगर असेल, रामोशी असेल, मातंग समाज असेल, महार समाज असेल, आगरी असतील, वंजारा असतील, कोळी असतील, सगळ्या जाती मुस्लिमांसकट त्यांच्या सैन्यात होता. हे आपल्याला विसरता येणार नाही. पहिला स्वराज्याचा सरनोबत नूर खान बेग होता. घोडदळातील अत्यंत महत्वाच्या पदावर सिद्धी हलाल होता. पन्हाळा वेढ्यातून शिवाजी महाराजांची सुटका करण्यासाठी नेताजी पालकरांच्या खांद्याला खांदा लावून हे लढले. शिवाजी महाराजांच्या अंगरक्षक होते, त्यातही मुस्लिम समाजाचे अनेक अंगरक्षक होते. सिद्धी इब्राहिम देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगरक्षकांपैकी एक होता. आणि शमा खान हे शिवाजी महाराजांचा विश्वासू सरदार होता. मदारी मेहतर फरास असणारा स्वराज्यनिष्ठ होता. हे काय नवीन नाही, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. अलीकडं काय आहे की त्या व्हॉट्सअप वाचतच नाही कोण. त्या व्हॉट्सअपवर आलं की तेच खरं समजतं. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपण लोकांच्या पुढं वारंवार सांगायला पाहिजे, तो यासाठी की लोकांना कळलं पाहिजे की सगळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर एक होते, कुठल्याही धर्माचा भेद छत्रपतींनी केला नाही. त्यांच्या आरमाराचा प्रमुख दौलत खान होता. इब्राहिम खान त्यांच्या तोफखान्याचे प्रमुख होते. त्यांच्या राज्यात स्वराज्यामध्ये 700 पठाणांची फौज होती.
मोगल, आदिलशाह, इंग्रज, पोर्तुगीज यांच्याशी त्यांचा संघर्ष स्वराज्यातल्या जनतेच्या न्यायासाठी होता आणि म्हणून तो संघर्ष धार्मिक नव्हता, हे पहिल्यांदा सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. अफजल खानाला मारलं, तो स्वराज्याचा शत्रू होता, स्वराज्यावर आला म्हणून त्याला आपण मारलं. त्याच्याबरोबर त्यांच्या महाराजांवर वार करणाऱ्या कुलकर्णीलाही मारलं. हो, अत्याचार करणाऱ्या बाबाजी गुजरला, रांझ्याच्या पाटलाला पण मारलं. त्यांनी कधी भेद केला नाही की नाही हा हिंदू आहे, ह्याला नाही करता येणार आपल्याला. ज्यांनी जे चुकलेलं आहे त्याला प्रायश्चित्त देणं हे रयतेच्या राज्यात छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रथा परंपरा घालून दिली. आणि म्हणून आज छत्रपती शिवाजी महाराज अगदी जरांगे पाटील मुंबईत गेले, त्यांच्या मागे छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे, तो समतेचा न्याय देणारा राजा म्हणून आहे. सगळेजण आज त्यांना पुजतात, ह्यासाठी पुजतात, जगभर त्यांना आज मानलं जातं. आणि म्हणून काही खोटा इतिहास सांगण्याचा काहींनी तर व्यवसाय सुरू केलेला आहे. छोटे छोटे ग्रुप घेतात आणि काहीतरी खोटं खोटं सांगत बसतात. जे पुस्तकात लिहिलं नाही, कुठल्या ग्रंथात लिहिलं नाही, कुठल्याही याच्यात नाही आहे, इतिहासामध्ये ज्याचा कुठेही उल्लेख नाही, अशा गोष्टी सांगत बसतात तरुण पिढीला आणि ती त्यांची डोकी फिरवण्याचं काम होतं. त्यामुळे खरा इतिहास लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याची गरज आपल्याकडे आहे.